अमेरिकेतील सँडी हुक शाळेत माथेफिरूच्या अंधाधुंद गोळीबारात सत्तावीस जण मृत्युमुखी. मृतांमध्ये वीस विद्यार्थ्यांचा समावेश. गोळीबारानंतर हल्लेखोराची आत्महत्या. गुजरात विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. पंच्याण्णव जागांसाठी सोमवारी मतदान तर वीस डिसेंबरला मतमोजणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं बांधकाम सुरू असलेल्या पुलाचा स्लॅब कोसळून पाच जण जखमी. घटनेची चौकशी करण्याचे पालिका आयुक्तांचे आदेश. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यासाठी सर्वपक्षीय एकवटले. काँग्रेस वगळता सर्वपक्षीयांचं लातूर बंदचं आवाहन. उपचार घेताना काय काळजी घ्यावी? एबीपी माझावर आजपासून सेकंड ओपिनियन. अतुल कुलकर्णी करणार सूत्रसंचालन. अमेरिकेतील कनेक्टिकट शहरातील सँडी हुक शाळेत माथेफिरून केलेल्या गोळीबारात सत्तावीस निष्पापांचा बळी गेलाय. मृतांमध्ये वीस शाळकरी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. दरम्यान गोळीबार करणारा माथेफिरू ॲडम लान्झा यांना आत्महत्या केल्याचं वृत्त आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी या घटनेबद्दल खेद व्यक्त केलाय. शिवाय या घटनेनंतर व्हाईट हाऊसमधला अमेरिकेचा झेंडाही खाली उतरवण्यात आलाय. गुजरात विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावतायत. दुसऱ्या टप्प्यातील पंच्याण्णव जागांसाठी सोमवारी मतदान होणार आहे. उत्तर आणि मध्य गुजरात तसंच कच्छ जिल्ह्यासाठी सोमवारी मतदान होत आहे. त्यासाठी आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रचाराची मुभा असेल तर वीस तारखेला सर्व ठिकाणची मतमोजणी होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नवीन पुलाचं काम सुरू असताना स्लॅब कोसळला. यामध्ये तीन मजुरांसह पाच जण जखमी झाले आहेत. जखमींवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेची चौकशी करण्याचे आदेश पालिका आयुक्त रामनाथ सोनवणे यांनी दिले आहेत. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त रुचेश जयवंशी यांची बदली तात्काळ रद्द करावी आणि लातूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन शर्मा यांची तात्काळ बदली करावी या मागणीसाठी आज काँग्रेस वगळता सर्व पक्षीयांनी लातूर बंदचं आवाहन केलंय. लातूरच्या पत्रकार भवनात शुक्रवारी सर्वपक्षीय कार्यमंत्र्यांची बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. एबीपी माझावर आजपासून सेकंड ओपिनियन हा नवा शो लॉन्च होतोय. सामाजिक जागृती करणारा हा एक उपक्रम असून अभिनेता अतुल कुलकर्णी हा शो सादर करेल. वैद्यकीय क्षेत्रातले प्रश्न, त्यातील जोखमी, सल्ले आणि गरज असल्यास कायदेशीर लढाईची विस्तृत चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून केली जाईल. या शोमुळे समाजात वैद्यकीय जागरूकता येईल असं मत अतुल कुलकर्णी यांनी शुक्रवारी पुण्यात व्यक्त केलं. दर शनिवारी रात्री नऊ वाजता, रविवारी सकाळी साडेदहा वाजता आणि रात्री नऊ वाजता हा शो एबीपी माझावरती पाहता येईल. पुण्यातील सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवात शुक्रवारी पंडित हरिप्रसाद चौरसिया यांची बासरी आणि प्रख्यात गायक आनंद भाटे यांच्या गायनानं रसिक मंत्रमुग्ध झाले. पाहूयात याचीच एक खास झलक.
वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण ग, वद जाऊ.